मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, अलीकडे का म्हणून माहिती नाही, पण एक फॅशन आली आहे ज्याचा अजिबातच वकूब नाही, ज्याला सामाजिक प्रश्नांची जाण नाही, ज्याला त्याच्या गावखेड्यातला ग्रामसेवक विचारत नाही, त्याच्या बिल्डिंगचा वॉचमन असतो तो विचारत नाही, असे अनेक महाभाग अण्णा हजारेंवर टिप्पणी करतायत. अण्णा झोपला, अण्णांची अस्मिता मेली, अण्णा उठा, असे काही काही संदेश सोशल मीडियातून फिरवत आहेत. लाज वाटत नाही? लाज वाटत नाही का तुम्हाला? अहो, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात महात्मा गांधींचा जो वाटा होता, तद्वतच इतर त्यांच्या सहकाऱ्यांचा देखील याच्यात आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात वाटा होता. तदनंतर देशाचा प्रवास कुणीकडे होत होता हे काही कोणी ठामपणे सांगू शकत नव्हतं. देशात जे काही आर्थिक व्यवहार होता त्यांचा कोणाचा कशात ताळमेळ नव्हता. चुकीची कामं होत होती सगळ्या स्तरावर, मात्र गोपनीयतेच्या नावाखाली सर्वसामान्यांना त्याचा बोधच होत नसे, काय चालतं हे कळत नसे. त्याच्यानंतर फार वर्षांनी वयोवृद्ध असतानाच अण्णांनी ही सगळी कमान आपल्या हातात घेतली. किमान 12 असे कायदे केले की ज्यामुळे सर्वसामान्यांना कळायला लागलं की खरा विकास कशाला म्हणता, काय केल्याने खरा विकास होईल, काय न केल्याने दुष्ट प्रवृत्तींचा बिमोड होईल. ते अण्णा हजारे आज <clears throat> 90च्या घरात आहेत आणि काही महाभागांची आजही अपेक्षा आहे की अण्णांनी त्याच पूर्वीच्या तारुण्याच्या जोशात रस्त्यावर उतरावं, उपोषणं करावी, आंदोलनं करावी. आपल्या बापाला पहा ना घरात.
तुमच्या घरात तुमचा वयोवृद्ध बाप नाही का, आई नाही का? त्यांना सांगून पहा बरं. मात्र काही मामट्यांची मनोवृत्ती अशी आहे की भगतसिंग जन्मावा तो शेजारच्या घरात, मी फक्त त्याची फळं चाखावी आणि वर शेरेबाजी करून त्याला शहाणपणा शिकवावा. अशा माझ्या सगळ्या भारतीय मित्रांना माझं एक विनयपूर्वक सांगणं आहे, विनंती आहे, आवाहन आहे की अण्णा हजारेंनी दिलेल्या मार्गावर चाललात जरी तुम्ही तरी देखील देश अजून स्वायत्त होईल, सुजलाम सुफलाम होईल. अण्णांना मार्गदर्शकाच्या ठिकाणी ठेवून, गुरुच्या ठिकाणी ठेवून जर आपण वाटचाल केलीत तर फार काही होऊ शकतं मित्रांनो. आता तर काहींना असं वाटायला लागलं की देशामध्ये, राज्यामध्ये जोही काही घडलेला न घडलेला भ्रष्टाचार आहे तो केवळ अण्णांमुळे होतोय. अरे किती अकृतज्ञपणा, खूप शिव्या हसडाव्याशा वाटता, तू मर्यादा घालून घेतल्या आहे मी स्वतःला. म्हणून पुन्हा एक विनयपूर्वक जाहीर आवाहन करतोय की अण्णा हजारेंना शिव्या घालण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःला जरी आरशात पाहिलं आणि त्याची लाज वाटून जर आपण योग्य मार्गाने वाटचाल करायचा प्रयत्न केला तर मित्रांनो अण्णा हजारे प्रचंड खुश होतील, 100च्या पुढे ते जगू शकतील की मी लावलेल्या रोपट्याला बाळसं आलं, त्याचा वटवृक्ष झाला आणि त्यामुळे काय होणार आहे? काय अण्णांचं मुलं बाळं आहेत का कोणी वारस आहे? अरे तुम्ही आम्ही खुश होणार आहोत. जो माहिती अधिकाराचा कायदा आपण एकच विषय घेऊ, अण्णांनी मंजूर करून घेतला, अहो त्यामुळे शासन प्रशासनात इतकी प्रचंड खळबळ आहे की विचारता सोय नाही. तो कायदा जरी तुम्ही आम्ही नेटाने चालवला तर या देशातले, या राज्यातले बहुतांश दुःख दूर होऊ शकतील. मित्रांनो, या निमित्ताने माझ्या मनातल्या भावना मी बोलून दाखवल्या.
त्या आपल्याला कशा वाटतात या संबंधाने कृपया आपल्या काही सूचना, प्रतिक्रिया, अगदी टीका देखील असतील तर त्याचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओला, माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करावे ही विनंती. मित्रांनो, येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.